नमस्कार, मराठवाडा नेतामध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. यूट्यूबला सर्वात प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. हे विषय बोलत असताना ज्याला आपण म्हणतो ना की तुलना करणे, कम्पेअर करणे, आपण कुठलं मोबाईल घ्यायचा राहिला की आपण कम्पेअर करतो की बाबा आयफोन कसा चांगला, सॅमसंग कसा चांगला, कशाचा कॅमेरा चांगला. तसं आज आपण राजकारणाची एक तुलना करणार आहोत. निश्चित मला जे वाटतंय ते मी बोलतोय, मी जे बोलतोय ते एक्झॅक्ट सर्वांना आवडेल असं नसतं. तेवीस तारखेला निकाल लागला. तेवीस तारखेच्या नंतर विद्यमान आमदार अमित विलासरावजी देशमुख यांनी काय काय केलं आणि archana patil chakurkar ह्या काय काय करत आहेत याच्यावर उगाच सहज फेसबुकवर स्क्रोल करत असताना मला जे दिसलं यासाठी आज आपण एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहोत. तर चला मग ते आपण तुलना बघूया. तेवीसला निकाल लागला. ॲज युज्युअल latur शहरातून चौथ्यांदा निवडून आले अमित विलासरावजी देशमुख. ती लीड काय होती काय नाही याची आपली चर्चा झाली आहे. मिरवणूक वगैरे काढली त्यांनी, सगळं झालं. चोवीसला त्यांच्या दिनकर दिनचर्या काय होती तर लोकांच्या गाठी भेटी वगैरे घेतल्या. सत्तावीसला ते मुंबईला गेले, पक्षाची बैठक होती. त्याच्यानंतर पाच तारखेला ते आले बाबळगावला. बाबळगावला आल्यानंतर काय झालं तर लोकांचे त्यांनी सत्कार वगैरे स्वीकारला, लग्नात गेले, सांत्वनपर भेटी वगैरे झाल्या. हा पाच तारखेचा त्यांचा त्यांच्या सोशल मीडियावर जे आहे ते बोलतोय मी, मनानं काहीच बोलत नाही. सहा तारीख भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ही सहा डिसेंबर म्हटलं की सर्वांच्या लक्षात येतं त्या दिवशी काय होतं काय नाही. पण ते एवढे व्यस्त होते ना, सहा डिसेंबरला लोकांचे सत्कार स्वीकारण्यात, कारखान्यावर बैठक घेऊन तिथला सत्कार स्वीकारणे, लग्नाला जायला, त्यांना लक्षातच राहिले नाही की सहा डिसेंबरला आपल्याला पानगावला, पानगाव लांब झालं होते, ग्रामीणचा मतदारसंघ झाला, शहरामध्ये जाऊन त्यांना अभिवादन करावं, ज्यांच्यामुळं आज संविधानाचं पुस्तक त्यांचे नेते त्यांनी दाखवत राहतात, बोलत राहतात, त्यांना गरजच वाटली नाही की त्यांना माहित आहे ना ह्यांचे मत पाहिजेत फक्त आम्हाला, ह्यांची आम्हाला आवश्यकता नाही, गरज काय त्यांना, गरज नाही, जाऊ द्या. असो, सहा तारखेला त्यांनी मुंबईला गेले. मग काय झालं, मुंबईला गेले, चॅनलवर झळकू आले laturचे अमित विलासरावजी देशमुख. काय म्हणले, ईव्हीएम हॅक केलं म्हणले.
हो भैया, तुम्ही ज्या वेळेस बोलता लोकसभेला मग तुम्ही हॅक केलता का हो? शृंगारेचं पराभव किंवा महाराष्ट्रामध्ये जितक्या मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीच्या जागा आल्या तुम्ही हॅकच केलं का हो? मी म्हणत नाही बरं का, लोक म्हणायलेत असं. असो, ती शंका कुशंका तुमच्या शंका आहे, तुमच्या जागा कमी आल्या, सगळं झालं. पण मला या ठिकाणी आवर्जून एक सांगावंसं वाटतं की तुम्हाला निवडणूक आयोगानं सर्वच पक्षांना संधी दिली होती आणि म्हटलं होतं की बाबा आमच्या समोर तुम्ही मशीन हॅक करून दाखवा. त्यावेळेस कुठल्याच पक्षानं हे सिद्ध करून दाखवलं नाही. कुणीतरी उठायचं, काहीतरी बोलायचं, मग काय आम्ही शपथविधीवर बहिष्कार टाकणार, ते सगळ्या स्टंटबाजी ज्याला म्हणतात ना त्या प्रकारचं. शपथविधीवर बहिष्कार टाकला. दुसऱ्या दिवशी नाही नाही घ्यावी लागेल शपथ, शपथ घेतली. पुढं काय, सभागृहात वगैरे गोंधळ घालणे, बहिष्कार करणे हे केलं. हे पूर्ण चोवीस तारखेपासून आजपर्यंत आम्ही तुम्हाला सांगितलं. आता आपण पाहूयात archana patil chakurkar, पराभूत उमेदवार latur शहराच्या, ते काहीच नाहीत, भाजपच्या फक्त एक कार्यकर्ते आहेत. तेवीस तारखेला निकाल लागला मित्रांनो. त्या अवघ्या सात हजाराच्या लीडनं अमित विलासरावजी देशमुख विजयी झाले आणि अर्चनाताई या पराभूत झाल्या. चोवीसला बघा बर का, एक महिला राहून त्यांना कसल्याच प्रकारचं त्याबद्दल खंत, दुःख, त्रास काहीच नाही, किंवा असं त्यांना वाटलं सुद्धा नाही मला काय करायचंय, नाही. त्या चोवीस तारखेला भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना भेटल्या, त्यांना त्यांनी संबोधन केलं. ज्या पद्धतीनं तुम्ही माझ्या पाठीशी राहिला त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळात मी सुद्धा लातूरकरांच्या सेवेत कायम राहील हे त्यांनी दाखवून दिलं. आणि मित्रांनो, चोवीसला चोवीस नोव्हेंबरला त्या पद्मभूषण श्री अशोक काका कुकडे आणि सौ ज्योत्स्नाताई कुकडे यांना भेटल्या, त्यांचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर काय केलं, काही बी करायला येतं हो ताई, काय कळणच गेले ताईचं, काय चाललंय की काय नाही की काय करू लागला ताई तुम्ही काय. पंचवीसला औसा येथे जाऊन पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी देवस्थानचे सहअध्यक्ष ह भ प गहिनीनाथ महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना भेटून शुभेच्छा देऊन आशीर्वाद घेतला. त्या मुंबईला गेल्या.
मुंबईला सव्वीस तारखेला सव्वीस नोव्हेंबरला मुंबईला जाऊन देवेंद्र फडणवीस यांना भेटून त्यांनी महाराष्ट्रात जे काही बी यश प्राप्त झालंय या संदर्भात त्यांनी शुभेच्छा दिल्या. मित्रांनो, इतक्यावरच थांबले नाहीत बरं का, काय काय करू लागलेत की अठ्ठावीस ला दिल्लीला गेल्या. दिल्लीला जाऊन काय केलं, सर्वात आधी त्यांनी गडकरी साहेबांची भेट घेतली. latur टेंभुर्णी मार्गे पुण्याला जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्या संदर्भात आणि जिल्ह्यातील इतर रस्त्या संदर्भात त्यांनी चर्चा केली. बघा मित्रांनो, एक पराभूत महिला ती कुठल्याच पदावर नसताना सुद्धा लातूरच्या विकासासाठी एवढी झटत आहे. किती, तेवीस ला निकाल लागला, चोवीस पासून कुकडे काकाला भेटल्या, सगळ्यांना भेटल्या. तारीख वार सांगतोय मित्रांनो मी, अठ्ठावीस लाच त्याच दिवशी त्या माजी मुख्यमंत्री श्री अशोकराव चव्हाण यांना भेटून सुद्धा त्यांनी श्री जया अशोक चव्हाण या निवडून आल्याबद्दल त्यांना शुभेच्छा दिल्या आणि चर्चा केली. इतक्यावरच त्या थांबल्या नाहीत मित्रांनो. एक तारखेला आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण हे दिल्लीमध्ये होते. त्यांनी रेल्वे मंत्र्याची भेट घेतली आणि latur तिरुपती रेल्वेची मागणी केली. यासोबतच दोन डिसेंबरला archana patil chakurkar ह्या रेल्वे मंत्री यांची भेट घेऊन latur तिरुपती मार्ग होणं कसं गरजेचं आहे, किती महत्वाचं आहे हे त्यांनी रेल्वे मंत्र्यांना पटवून दिलं. मित्रांनो, निवेदन दिलं की लगेच रेल्वे मिळत नसते, पाठपुरावा करावा लागतो, वारंवार जावं लागतं. हे मी का सांगतोय, हे गेल्यात, मेल केला नाही, फॅक्स केला नाही, स्वतः गेल्यात. पराभूत उमेदवार archana patil chakurkar लातूरहून तिरुपतीला रेल्वे व्हावी यासाठी त्या गेल्यात. पराभूत उमेदवार बर का, आमदार गेले नाहीत. आता तुम्ही म्हणचाल हे आमदाराचं काम नाही, मग हे पराभूत माणसाचं काम आहे का? तुम्ही म्हणचाल सत्ता त्यांची आहे. कसं आहे, विरोध करायचा म्हटला की आपण कुठल्याही विषयाला विरोध करतो. चला, तीन तारीख तीन डिसेंबर वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांना भेटल्या व लातूरच्या विकासासंदर्भात लातूरातल्या व्यवसायाला अजून चालना कशी मिळेल या संदर्भात त्या पियुष गोयल यांना भेटून निवेदन दिल्यात.
दिल्लीचा प्रवास झाला, हे सगळं आटपून त्या लातूरला आल्या. सात डिसेंबरला मराठवाडा रेल्वे कोच फॅक्टरीला त्यांनी भेट दिली. बघा बरं का मित्रांनो, एका पक्षाची सामान्य कार्यकर्ता लातूरकर सौ archana patil chakurkar ह्या मराठवाडा रेल्वे कोच फॅक्टरीला व्हिजिट करतात, भेटतात, तिथल्या कर्मचाऱ्याशी अधिकाऱ्यांशी विचारपूस करतात, तर लातूरातल्या लोकांच्या पोटात गोळा उठतो. ह्यांचा कुठला अधिकार, कुठल्या अधिकार? अहो त्यांना अधिकार नसताना त्यांनी इतकं केलंय. तुम्हाला तर अधिकार आहे, निवडून आलात, तुम्ही काय केलं त्याच्याबद्दल येणाऱ्या काळात तुम्हाला उत्तर द्यावं लागणार आहे. आतापर्यंत तुम्हाला कुणी काही विचारलं नाही. येणाऱ्या काळात जनता जनार्दन आणि सर्वजण तुम्हाला या संदर्भात प्रश्न विचारतील. इतक्यावरच त्या थांबल्या नाहीत. सात डिसेंबरला त्यांनी कोण काय म्हणतंय याचा विचार न करता मी माझं काम करणार आहे, मी लातूरकरांसाठी सदैव सेवेत राहणार आहे, हे ते वारंवार वारंवार दाखवून देत आहेत मित्रांनो. यानंतर काय, त्यांनी लग्न, सांत्वनपर भेटी ह्या सर्व गोष्टी त्यांनी करत आहेत. एक सामाजिक कार्यात त्या सक्रिय आहेत. इतकंच नाही मित्रांनो, ते आता कुठे गेले? उज्जैन. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असलेलं महाकाल ज्योतिर्लिंग येथे जाऊन सहकुटुंब जाऊन त्यांनी दर्शन घेतलं. मित्रांनो, मला काय करायचंय असं जर त्या म्हणत होत्या तर कदाचित त्या शंभर दीडशे किलोमीटर अंतरावर जे इंदोर गाव आहे, जे आज देशामध्ये नंबर एकच शहर आहे स्वच्छतेच्या बाबतीत, निवडणुकीच्या काळात पण आम्ही पण ऐकलंय Latur city green city, Shanghai करू, बेंगलोर करू, अमक. बेंगलोर सोडा, रस्त्यावरला कचरा सुद्धा उचलला जात नाही, तो विषय नाही. माझा विषय तुम्हाला हा सांगायचा आहे मित्रांनो की अर्चनाताई ह्या इंदोर येथे जाऊन रे त्या तिथं कचरा हस्तांतराला केंद्राला भेट देतात, माहिती घेतात आणि येणाऱ्या काळात त्या धर्तीवर लातूरमध्ये कचऱ्याची विल्हेवाट कशी लावता येईल, आपला latur कचरा मुक्त कसा करता येईल, सुंदर latur, हरित latur कसं करता येईल, यासाठी ते अहोरात्र प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, पराभूत असून सुद्धा त्यांची दिनचर्या एवढी व्यस्त आहे. आम्ही त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, निश्चित त्या मीटिंगमध्ये असतील, काही कामात असतील. मित्रांनो, पराभूत होऊन सुद्धा ते इतकं काम करत आहेत. विचार करा, त्या जर विजयी होत होत्या तर काय काय करत होते. असो, आता तुम्ही म्हणसाल काय बाबा उद्देश काय, तर एक पराभूत उमेदवार सुद्धा इतकं काही करू शकतो, इतकंच आम्हाला कर म्हणायचंय. आणि यापुढं काय काय करणार आहेत की बाबा अर्चनाताई, कसं करतेत की काय नाही की कसं, म्हणजे मी पडले, मी पराभूत झाले, मला काय करायचंय, असा कसलाही त्यांनी विचार केला नाही. आणि मी लातूरकरांचं देणं लागते, एक लाख पेक्षा अधिक मतदारांनी माझ्यावर जो विश्वास टाकलाय त्या विश्वासाला कुठलाही तडा न जाऊ देण्याचं काम अर्चनाताई करत आहेत. अर्चनाताई, आपणाला सलाम आहे. सदैव आपल्या चांगल्या बाबतीत मराठवाडा नेता परिवार आपल्या समवेत राहील. निश्चित ज्या दिवशी आपणही चुकाल त्या दिवशी निश्चित आम्ही आपणालाही खडे बोल सुनावण्यासाठी मागं पुढं पाहणार नाही. अपेक्षा फक्त एवढीच की यामधून लातूरचा विकास होत आहे, नेमकं विकास कोण करणार, काय नाही, कोण भेटणार, काय होणार, येणारा काळच ठरवेल. पण पराभूत होऊन सुद्धा खचून न जाता त्या आज दिवस रात्र लातूरसाठी लातूरकरांसाठी झटत आहेत. एवढंच. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, मराठवाडा नेता चॅनलला सबस्क्राईब करा.